सकाळी सकाळी डब्याची घाई असते आणि त्यात सुक्या वाटाण्याची जर भाजी आपल्याला बनवायची असली तर प्रश्नच पडतो. तर मी इथे प्रेशर कुकरमध्ये ड्राय वाटाण्याची भाजी बनवून घेते. तर मी इथे 2 टेबलस्पून तेल, मोहरी, जिरे, हिंग आणि कांदा, लसूण, अद्रक, टमॅटो याचं वाटण केलं होतं, त्यामध्ये घातलं. तेलामध्ये छान परतवून घेतलं. हळद घालायचं, त्यानंतर कस्तुरी मेथी, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडी साखर. तर मी इथे साखर प्रत्येक भाजीला थोडी तरी घालतेच. आणि इथे फोडणीमध्येच मी इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर आपल्याला मसाले करपू नये यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि रात्रभर भिजवलेला वाटाणा मी कुकरमध्ये घातला आहे आणि अर्धा ग्लास पाणी घालून 5 शिट्ट्या होऊ दिल्या. तर बघू शकता, मस्त वाटाणा छान.